हरी मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा. परिक्रमेत आम्ही रस्त्यावरती, हायवेवरती असताना हे बघा, आप आपका नाम क्या है?
शैलेंद्र पटेल.
शैलेंद्र पटेल हे सगळ्यांना हे सफरचंद देत आहेत. हे बघा. रस्त्यावर बरं का, मैया रस्त्यावर देते बालकांना. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
चला मंडळी, सफरचंद मिळाले. मैया रस्त्यावर बालकांना काही फळं देते, ही मैयाची किमया. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदे.
बघा मंडळी, तिथून तेव्हा ती गाडी आहे ती उभी केलेली आहे आणि सगळ्यांना त्यांनी सफरचंद दिलेले आहेत दिले. आणि आज सोमवारचं फराळ. आज आम्हाला कुठे आश्रमवर थांबण्याची गरज नाही. ही नर्मदा मैयाची माया आहे. आणि लेकरांवरती ती बघा ना कसे सफरचंद खाऊन राहिले बघा रस्त्यावर. आणखी बिस्किटचा पुडा आहे जातात आणखी. म्हणजे बघा हे बघा. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. बापू, बापू, तुमचा धो धुतला गेला का? हा, बरं बरं बरं. नर्मदे हार. तू ना सफरचंद का? नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. बापू, नर्मदे हार. तोंडात घाला ती बरं, तोंडात घाला ती बरं. हा, खा. रामकृष्ण. हा, चला मग मंडळी, चला मग मंडळी. हा, या सफरचंद खायला या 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 या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.